नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
हॅलो.
हां बोला ताई.
हां, कुठून बोलताय ते नाव वगैरे सांगू शकता?
हां, पुण्याहून बोलते मी, संगीता विश्वनाथ तळेकर.
हां हां, सांगा ना अनुभव.
हां, मी म्हणलं 2-3 महिने झाले आम्हाला, म्हणजे बरेच 3 महिन्याच्या वरी झाले ना स्वामी होतो आम्ही दोघी, या म्हणजे मुलगी आणि मी बी.
हां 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 हां.
तर ते घरात वरचीवर वरचीवर कटकटीच झाले तर असं म्हणजे
म्हणजे swamiseva करायला लागल्यापासून जास्त कटकटी झाल्यात.
हां, तर
काय करत होत्या सेवा?
हेच आपलं आपली पोथी ते मांडायची, उपवास करायचे असंच.
कोणती स्वामी चरित्र सारामृताची पोथी ना?
हां हो. आणि ते वरचीवर ते मुलगी पण चिडचिड करते लय.
खूप
आणि उपास तर उपास ते गुरुवार फोटो आणला तिनं.
हो, पण तुम्हाला नेमका अनुभव काय आला त्या सेवेतून?
मला असं म्हणजे मला चांगलं वाटतंय, बरं वाटतंय. अनुभव असं कामात हे असं मला असे चांगलं वाटतंय, काम वाढतात. म्हणजे कामं माझे गेले ते 2-3, पुन्हा परत मिळाली मला कामं.
म्हणजे तुम्ही जॉब करताय का?
नाही, हे अशी कामं म्हणजे घरकामं करते ना मी.
हां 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 हां.
हां, तर स्वयंपाकाचेच काम आहेत माझे. तर ते गेलते माझे, पुन्हा मला असा अनुभव येते की 2-3 परत कामं त्याच कामावर बोललेले मला
अच्छा, म्हणजे गेलेली होते ते परत बोलून घेतला.
अनुभव. हां हो, असा पण.
हं.
आणि पुन्हा असं ते स्वामीचं आता दर गुरुवारी करतोच ना आम्ही.
हां.
हां, मला मग असं जी म्हणजे असं पोटाला याला पण असं पोटात त्रास कमी झाला आहे, पोटाचा पण आजार असा कमी झाला.
काय होता पोटाचा आजार?
पोटच दुखत राहतं
म्हणजे नेमकं तुम्ही डॉक्टरकडे वगैरे गेलते का?
म्हणजे.
म्हणजे नेमकं काय होत होतं?
हां गेलते. त्यांना ते MC मध्ये नाही का पोट दुखते जास्त माझं दुखत होतं ना, तर त्याने मग बोलेल तर सोनोग्राफी केली आम्ही, काहीच निघालं नाही तिथं.
हां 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 हां.
पुन्हा परत म्हणले या, तर डबल गेलेच नाही.
हां.
तर मला मग असं म्हणजे पोट दुखायचं एकदमच थांबलं.
ते पण आता
अच्छा, मग त्यावेळेस कोणती सेवा केली तुम्ही?
हेच आपलं गुरुवारचंच, बाकी कोणतीच नाही. गुरुवारच उपवास करायचा, पोथी मांडायची.
म्हणजे तुम्ही 11 गुरुवारचं हे करताय का, व्रत करताय का?
हा, हो हो, 11 गुरुवारचं.
अच्छा, त्याच्यापैकी किती गुरुवार झाले मग?
ते काय असं नाही आम्ही मोजले, पण असे आता 2-4 महिने झाले असतात, 4.
म्हणजे तुम्ही असं ठरवून संकल्पयुक्त 11 गुरुवार करत नाहीत का?
नाही, असंच अनुभव.
म्हणजे कायमचे 11 गुरु म्हणजे गुरुवारच पकडतात.
हा, म्हणजे ते आपल्याला जोपर्यंत मी म्हणलं जोपर्यंत तोपर्यंत करायची असं.
अच्छा, हां. मग नाही, मला काय वाटलं तुम्ही संकल्पयुक्त जर 11 गुरुवार करत असाल तर आपल्याला माहित असतं ना किती झाले ते.
हा, तसं नाही, असंच.
अच्छा. आणि रोज कोणती सेवा करता? म्हणजे स्वामी चरित्र सारामृत वगैरे असं नित्य सेवा तर करतच असाल ना?
हा, तेच सेवा होत. हो, ते करते ना.
हां.
आता ते लय भांडण, मुलगी लय चिडचिड करते, उपवास करते, देवाच करते आणि घरात असं लय चिडचिड चिडचिड करते.
उपवास करते म्हणजे किती मोठी आहे मुलगी?
आता ती 15 वर्षाची असेल, 15वं लागलं समजा तिला, 10-15 वर्ष.
उपवास करते म्हटल्यावर चांगली गोष्ट आहे ना ताई.
हो, उपवास करते मात्र.
हा, आणि ती स्वामींची सेवा करते का?
हा, हो.
हो, मग ती चिडचिड का करते तरी पण?
हा. आ
म्हणजे स्वामींची सेवा करते तर चिडचिड का करते?
हो, तसंच करते बघा ना ती.
करतील स्वामींच्या, म्हणजे स्वामी जे योग्य तेच करतील तिच्यासाठी, पण ती मेन म्हणजे स्वामींची सेवा करते ते खूप महत्वाचं आहे.
हा. हो, आणि तिनंच आळंदीला गेली, मूर्त आणली. आणि मी तर पहिलं धरतच नव्हते ना उपवास, तिच्याच्यानं पुन्हा मग एक महिना ती म्हणली आई तू पण धर, मग मी पण धरायला लागले, सेवा करायला लागले.
अच्छा, म्हणजे तिच्यामुळे तुम्ही स्वामी सेवेत आल्या.
हो, तिच्यामुळं.
अच्छा, बघा म्हणजे किती कमी वयामध्ये ती स्वामी सेवा करते.
तिनं सगळं. हो, स्वामी समर्थात. आणि एक दिवस म्हणली मला कामावर सुट्टी घे आणि मंदिरात चल, इथं मठ आहे आमच्या तिथे, थोडा लांब येते.
हम्म. हा हा.
आम्ही मग मठात गेलो होतो सकाळी सकाळी.
अच्छा,
मठातून जाऊन आलो होतो.
तिला काय अनुभव आले?
तिला बी असं माझ्यावानीच पोट दुखायचं, तिचं पण कमी झाले पोट, अशी झोपून राहायची.
म्हणजे मासिक धर्मामध्ये तिला पण त्रास व्हायचा.
हो, आणि आता म्हणते स्वामीचं करायला लागलं का तसं म्हणते पोटच दुखणं आहे.
बापरे, बघा किती फरक पडला तिला.
आणि तिला हो, पुन्हा पाणी सुद्धा प्यायची नाही, असं जेवण तर लांबच राहिलं, पाणी पिऊ वाटायचं नाही म्हणायची.
मग आता जेवते? आता करते का जेवण?
आता जेवण हे, हां, जेवण करते, घरातलं काम करते,
हां हां. आणि कितवीला आहे ती आत्ता?
असं करते. आता 12वी तिची.
अच्छा, म्हणजे खूप कमी वयामध्ये तिने swamiseva सुरू केली.
हो हो. आणि तिनेच ते मूर्ती, मित्र नव्हते बी आळंदीला सोबत, तिने मनानच मूर्ती आणली पप्पासोबत जाऊन, आपली पितळेची.
हां. हां हां हां.
हो. आणि मग ती सेवा सुरू केली तिने.
चांगली गोष्ट आहे ताई, म्हणजे कमी वयामध्येच ती जर एवढी म्हणजे स्वामींच्या कमी करू किंवा जास्त करू पण स्वामींची ओढ आहे तिला.
हो हो हो.
आणि नित्यसेवा करते का रोज ती? म्हणजे 11 माळी जप, 3 स्वामी चरित्र सारामृत.
हा. नाही, असंच ते हे करते. आता पूजा ते करते. पुन्हा माळही नाही ना आमच्याकडे, माळच नाही तर ती मग असं दिवसभर सुरूच राहते तिच्या तोंडात श्री स्वामी समर्थ असं म्हणती. आणि मला पण कामावर येत आणि म्हणते तू पण म्हणत जाय.
हां हां, म्हणजे
मी म्हणते हो.
हो, चालता बोलता नामस्मरण नाही सोडायचं, चालता बोलता करतच राहायचं.
मी पण हा, मला पण एवढा काही कंटाळा यायचा कामावर आल्या, 2-3 कामं झाले ना, खूप कंटाळा यायचा, वाटायचं घरीच जावं म्हणून आता.
हां.
पण असं म्हणजे अंगात असं हेच नामस्मरण केलं ना आपण, तर अंगातलं असं सगळं हेच झाले म्हणजे चांगलं.
थकवाच पूर्ण निघून जातो.
हां.
नाही, नामस्मरणामध्ये तेवढी ताकद आहे स्वामींच्या की आपलं म्हणजे पूर्ण प्रसन्न वाटतं मन.
हो. हां. आणि सकाळी बी उठल्या उठल्या आपण तेच बाहेरचं झाड, उठल्या उठल्या तेच आधीच देवाचं नाव असतंय आपल्या तोंडात.
बरोबर ना. झोपताना पण घ्यायचं आणि उठताना पण घ्यायचं की बाबा म्हणजे सकाळचा जो दिवस दिलाय तो खरंच स्वामींच्या कृपेनेच मिळालेला असतो.
हो हो हो. आणि पुन्हा माझं बी असं मधात मधात असं डोकं डोक्याचं सुद्धा कमी झालं माझं खूपच. डोकं तर आता 3-4 महिने झालं डोकंच दुखलेलं मला कळत नाही अजून.
बापरे, म्हणजे डोकं दुखायला पण खूप फरक पडला.
हो. हां. आणि पुन्हा उलट्या व्हायच्या ते पित्ताच्या, आणि आता 3-4 महिने झाले आणि काही काहीच नाही, पोटाचं नाही तुमचं, डोक्याचं नाही,
म्हणजे डॉक्टरकडे न जाता पण तुमच्या उलट्या, डोकं सगळं राहिलं.
थांबलं. हो,
बघा.
सगळंच थांबलं.
तारक मंत्राचं तीर्थ घेता का रोज तुम्ही?
नाहीतर
बनवता का?
नाही नाही,
अच्छा, फक्त नामस्मरण करताय.
नामस्मरणच तोंडात असं जात नाही, उठता बसता फिरता असं तेच राहते माझ्या तोंडात. आणि डोक्याचं आणि पोटाचं मात्र लय खूपच चांगलं झालं ताई.
हो का? हां हां हां.
हो. आणि डोक्यानं कसं डोकं दुखत राहिलं की हे पूर्ण पाठ सगळं दुखायचं. एक एक दिवस झोपलं, गोळ्या खाल्ल्या तरी बी असं फरक पडायचाच नाही ना, उलट्या व्हायच्या.
हां हां हां, म्हणजे जास्तच होत होतं ते ऍसिडिटी वगैरे किंवा मग त्या पित्ताचा त्रासाने होत असेल तुम्हाला.
हां. हो. पण ते आता पित्तही नाही, डोकंही नाही बघा. पाय पण असे दुखत होते, पाय सुद्धा दुखत नाहीत आता.
बघा, फक्त नामस्मरणाने किती फरक पडला तुम्हाला.
हो, नामस्मरणच आहे, बाकी काय नाही, उगाच काय. आणि ते गुरुवारी पोथी तेवढी.
पोथी म्हणजे फक्त तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय वाचता?
हां, हो, ती वाचवते मी तर मला तर ते वाचवायला तेवढं नाही येत तेवढं, पण ती वाचवते ना संध्याकाळी गेलं की मग दिवसभर मी घरी नसते, संध्याकाळीच जाते.
हा हा हा.
ती मस्त मग पूजा ते करीती, असं करते ती.
पूजा मांडणी वगैरे सगळे तीच करते, तुम्ही फक्त ऐकता का?
तीच करते. हां, पण माझ्या असं तोंडातून असं नामस्मरणाचं ते हे जातच नाही.
अच्छा, हा, ठीक. हो, बरोबर. नाही, ते चालता बोलता ते म्हणजे बंदच नाही ठेवायचं, त्याला काही नियम अटी नसतात, काही नाही.
हो. हां.
पण त्यांनी इतके तुम्हाला म्हणजे अनुभव मिळतील ना की तुम्ही विचार पण करू शकत नाही.
हो. हो. हो, आणि बघा ना ते कामं माझे गेले ते 2-3च कामं घरून जाते मी घरीच करून सण्या, आणि परत त्याच कामावर बोलले मला.
हा, म्हणजे काढून टाकलं होतं का तुम्हाला त्या कामावरून?
यात. हां.
अच्छा, बघा स्वामींचीच कृपा आहे किंवा त्यांनाच काळजी आहे आपली पण.
आहे का नाही?
हो.
तर तेच असा अनुभव येते मला. आणि दिव्यामध्ये पण काही दिव्यात नाही का चंद्रकोर होती अशी, ते आम्ही बघतो ना युट्यूबवर मोबाईलवर, तसंच सेम होते दिव्यात बी. फुल पण.
अच्छा, म्हणजे तुम्ही जी सेवा करताय ती स्वामींपर्यंत पोहोचते.
हां, आणि फुल पण फोटो नाही काढलेले.
फोटो काढलेत का तुम्ही? हा हा.
फुल पण एक दिवस फुल तीच मला म्हणली, आई आई आपल्या दिव्यात बघ ना फुल केवढं झालंय तर. आणि एक दिवस अशी चंद्रकोर झालती.
हा, म्हणजे स्वामींना तुमची सेवा मान्य आहे ते, म्हणजे खूप चांगले संकेत आहेत ते.
हां, चांगलं आहे ना. तर मला म्हणली, आई बघ ना दिव्यात नाही का एवढं फुल झालं आपल्या, बघ की. तर बघितलं मी तर खूप चांगलं झालं असं.
हो, ते चांगले संकेत आहेत ताई, असं काही नाही, चांगले आहेत.
हां, तर मग आता चिडचिडच करते हो.
तुमचा आवाज नाही येते, काय म्हटल्या?
हां, चिडचिडच करत राहते ती.
हा, म्हणजे लहान आहे ना तोपर्यंत थोडंसं होईल चिडचिड, पण जसजशी तिची सेवा वाढत राहील ना तस तसं तिला बरोबर म्हणजे ते शांत होऊन जाईल.
हां. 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 हां, स्वामीचं लय आवडत आहे तिला.
तारक मंत्र जर तुम्ही तारक मंत्र जर तुम्ही म्हणत नसाल ना तर तारक मंत्र म्हणा, त्याचं तीर्थ बनवा आणि तिला प्यायला देत जा.
हां. हां.
तिलाच बनवायला सांगा ना.
बर, तिलाच बनवाय सांगून मग.
हो, तारक मंत्र माहिती आहे ना तुम्हाला?
हो हो.
हा, मग तारक मंत्राचं तीर्थ बनवून तिला पाजायला, तुम्ही पण घेत जा, तिला पण देत जा असं.
हां. बर. बर.
हो.
मी एक दिवशी तुमचं ते मोबाईल नंबर घेतला सहजच असं झोपले जाग्यावर, पण मी विचारते तरी ताईला पण.
हा हा.
आणि रात्री बोलावं म्हणलं तुम्हाला, तर ती कसं म्हणती, असं मी सांगितलं ती करायली असं चिडचिड हे असं म्हणलं की मग पुन्हा म्हणते तू कोणाला बी सांगायली मग असं म्हणते.
हा, नाही नाही, असं काही
त्याच्याने मग मी डबल फोनच लावला नाही तुम्हाला.
नाही. ते अनुभव चालू होते त्याच्यामुळे मी तुमचा फोन कट करत होते.
हा. हो.
चालेल ताई, मी शेअर करते.
हां.
हा. श्री स्वामी समर्थ.
तर पाहिला हा ताईचा अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.